त्यांचं फाईन ट्युनिंग आहे. मागच्या सरकारमध्येही जे निर्णय झाले आणि या सरकारमध्येही जे निर्णय होत आहेत ते एकत्रित सहमतीने होत आहेत.
नाही नाही बघा, त्यांना त्यांना जे काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या. त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांवर टीका करू द्या, त्यांना दुसरा कार्यक्रम नाही आहे. पण तुम्ही समोर पाहताच आहात की शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये कसं वॉर चालू आहे, युद्ध सुरू आहे, ते स्पष्ट दिसतंय, रोज दिसतंय ते. अनेक निर्णय जे भ्रष्टाचारासंदर्भातले होते, ज्यांच्यामुळे भ्रष्टाचार सुरू होता, असे निर्णय देवेंद्रजींनी थांबवलेले आहेत आणि त्याबद्दल आम्ही त्यांचं स्वागत केलंय. अशाच निर्णयांना उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्थगिती दिली होती. असेच निर्णय आधीच्या नगरविकास मंत्र्यांचे किंवा अन्य मंत्र्यांनी, ज्यातून भ्रष्टाचाराला चालना मिळेल, ज्यातून दलालांना चालना मिळेल, अशाच निर्णयांना उद्धव ठाकरे यांनी स्थगिती दिली. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे. आम्ही तुमचं करत आहोत ना.